लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु.
जय गुरु,
आज आपल्यासोबत एक श्री समर्थ लहानुजी महाराजांचे भक्त आहेत. सध्या ते सेवानिवृत्त झालेले आहेत शिक्षकी पेशामधून. सर जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव सुरेश मारुतराव अडसड, राहणार जळगाव.
मूळचे राहणारे, हल्ली मुक्काम आर्वी.
हो. हल्ली मुक्काम आर्वी.
तर तुम्ही संत लहानुजी बाबांचे भक्त आहात.
होय
तुम्हाला संत लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला, भक्ती मार्ग कसा सापडला, या बाबतीत सांगा.
हो. सुरुवात म्हणजे मी छोटं होतो त्यावेळेपासून जळगावपासून टाकरखेडा हे तीन किलोमीटर अंतरावर असल्यामुळं आम्ही नेहमीच जायचं.
हो हो हो
आम्ही टाकरखेडला नेहमीच जायचं.
हम्म.
लहानपणापासूनच महाराजांना पाहण्यात आलं.
हो
त्यांनी त्यांचे प्रसंग म्हणजे आम्ही पाय नमस्कार करायला ज जातेवेळी कोणाला मारायचे, काठीने मारायचे, कोणाला त्यांच्याजवळला तंबाखू द्यायचे ना.
हो हो हो
माझ्या माहितीप्रमाणे असं भरपूर लोकांना ज्यांना ज्यांना मारलं त्याचं सर्व काही चांगलं झालं असं त्यांच्या सांगण्यातून आलं.
हो हो हो
लहानुजी महाराज विशेष म्हटलं म्हणजे माझ्या शेतापासून माझ्या शेतात नेहमी यायचे.
असं काय?
एकोणीसशे अठ्ठावन्नला माझी विहीर खोदली होती माझ्या आजोबांनी.
हो हो
तिथं त्या विहिरीचं पाणी पिऊन गाई, आमच्याकडे गाई होत्या दोन खंड्या, गाईसोबत जायचे आजोबासोबत.
हो हो
असे आजोबासुद्धा नेहमी प्रसंग सांगायचे.
सांगायचे, बरोबर. आणि तुमच्या गावामध्ये सुद्धा बाबाजीचं वास्तव्य झालेलं.
आज आमच्या आमच्या जळगावलासुद्धा महाराजांचं वास्तव्य राहिलं.
हो हो हो
ह आमच्या गावालासुद्धा
हो सांगा.
आमच्या गावालासुद्धा महाराजांचं वास्तव्य राहिलं, ते तिथेच राहणार होते, परंतु गावातल्या गटबाजीमुळं त्यांच्या ते थोडं लक्षात आलं आणि ते गाव सोडून गेले.
हो. हो.
आजही तिथं अजूनही जळगावमध्ये लहानुजी महाराजांची प्रार्थना सुरू आहे.
होत ज्या ठिकाणी बाबांचा पदस्पर्श झाला आहे त्या ठिकाणी.
हां, तिथं पदस्पर्श झाला त्या हनुमान मंदिरामध्ये लहानुजी महाराजांची पादुका आहे आणि फोटो आहे.
हो.
तिथे दररोज आजपर्यंत, तेव्हापासून आजपर्यंतही ही परंपरा चालू आहे.
चालूच आहे. चालू आहे. तर तुमच्याकडे शेती वगैरे किती आहे?
माझ्याकडे शेती साठ एकर आहे.
असं काय?
साठ एकराचा एकच प्लॉट आहे.
हां.
गाई पण होत्या, आज नाही आहे, पण त्यावेळेस भरपूर गाई होत्या.
हो. हम्म.
आमचे आजोबा नेहमी गाई चरायला जायचे. गंगापूर तीर्थक्षेत्र जे आहे, हा तपोवनभूमी महाराजांची, तिथे नेहमी त्यांच्या भेटीगाठी व्हायच्या, त्यांच्या भेटीगाठी व्हायच्या.
हो, तपोभूमी. हो. हं. हम्म.
त्यातून असे आजोबा प्रसंग सांगत होते प्रत्येक लहान्या लहान्या म्हणून.
हो.
कधी रात्रीचेच यायचे माझ्या ते आमच्या शेतातल्या मावच्या म्हणून ते एक झोपडीसारख्या राहायच्या.
हो.
त्यावेळेस आजोबाच्या भेटीत नेहमी यायचे ते.
असं का बाबाजी.
हो हो.
तुमच्या आजोबाचं नाव सांगून द्या.
माझ्या आजोबाचं नाव विश्रामजी तुकारामजी अडसड.
असं काय?
हां, ती पण एकशे एक वर्षाची होऊन वारले.
बरं. आणि
त्यानंतर माझ्या वडिलांनीसुद्धा प्रथम नेहमीच माझे वडील हप्त्यातून तरी एक वेळा दोन वेळा भेटीला जायचे, कारण माझ्या शेतापासून अगदी दोन किलोमीटर अंतरावर टाकरखेडा आहे.
हो.
गंगापूर शिव म्हणजेच माझ्या शेताला लागली आहे.
हम्म.
माझी बरीचशी शेती गंगापूर शिवमध्ये सुद्धा येते.
हम्म.
मला समज मला ज्यावेळेस समजत होतं त्यावेळेस मी जेव्हा जेव्हा जात होतो तेव्हा तेव्हा अनुकरण करायचं तिथे जाऊन.
हो. असं.
काय बोलते महाराज, महाराज थोडक्यात बोलायचे, पण ते शब्द ज्याला समजायचे त्याला बरोबर समजायचे.
हा हा हा. हो. त्यालाच स्वगत बोलायचं.
हो हो हो. म्हणजे लायण्या लायण्या म्हणून कोणाला लायण्या म्हणत होते, कोणाला काठी अशी करायचे, कोणाला आपल्या जवळला तंबाखू द्यायचे प्र प्रसाद म्हणून.
स्वतःशी बोल. हो. हम्म. प्रसाद. हो हो.
पण ते सर्व सहन करून बरोबर लोक खूप त्याही वेळेस खूप लोक होते.
बरेचसे लोक तुमच्या गावातील सांगतात की जळगावावर विशेष प्रेम होतं.
हां हो, जळगावमध्ये वास्तव्यसुद्धा झालं महाराजांचं, वास्तव्य झालं.
हो हो. महाराजांचं वास्तव्य झालं आणि हो.
तिथून गेली नसते ते महाराज, परंतु गावातल्या गटबाजीमुळं त्यांना ते काही तिथलं वातावरण आवडलं नाही, त्यांनी लगेच निघून गेले.
हम्म. असं काय. आणि तुमच्या गावामध्ये हेंगडोजी महाराजाचं जे आहे.
हां, हेंगळूजी महाराजांचं बहिणाबाईचं देवस्थान आहे, तिथे रामजी महाराजांचं देवस्थान आहे आणि स्वयंभू भवानी मातेचं मंदिर आहे.
हो. रामजी रामजी महाराज. बरोबर. हो.
इथे बाराही महिने आमच्या इथं सतत कार्यक्रम सुरू असतात.
नागोबाची ते कडी सुद्धा आहे.
हां, नागोबाची कडीसुद्धा त्या इथेच त्याचा प्रसंग असं सांगता येईल, त्या वर्षी कमीत कमी बारा ते पंधरा लोक कंटिन्यूमध्ये वा चावला का मराचे, त्याच्यावर कोणत्याच प्रकारचा उपाय व्हायचा नाही.
आणि त्या हनुमानजीच्या सांगा. हो काय? हम्म.
पण ते अचानक कडीवाले महाराज आले, त्यांनी पूर्ण बारा शिव पुंजल्या, खूप मोठी पूजा केली आमच्या गावात आणि कडीचा आहे तिथे नागोबा बसवला.
हो हो.
खूप म्हणजे खूप मोठी यात्रा झाली होती त्यावेळेस जळगावमध्ये.
हम्म.
त्यानंतर मग असे प्रसंग आले बरेचसे. मग सापही जरी चावले असले, दंश झाला असला तरी त्या कडीला धरून राहायचं.
हम्म.
ते मांत्रिक होते, ज्यांना महाराजांनी प्रसाद दिला होता ते लोक काही वेळ थांबायचे असे. त्यानंतर असं हे एक साक्षात्कार आहे का त्यावेळेस.
आणि त्याचा उत्सव अजूनही भरतो का तुमच्या गावात?
हो नाही, कालांतर खूप वर्ष चालला, पण जे महाराजांनी ज्या लोकांना हे दिलं होतं, म्हणजे आपण प्रसाद म्हणू, ते लोक समजा निघून गेले.
हा हा. हम्म. हो,
त्याच्यातही राजकारण आलं.
बरोबर आहे.
राजकारणात मग त्यातच दोन पार्ट्या झाल्यामुळं मग कोणी चांगलं करायचं कोणी उलटं करायचं, म्हणून त्याचं महत्त्व थोडं कमी आलं.
अच्छा. हम्म. असं.
पण दरवर्षी नागोबा म नागपंचमीला त्याचा उत्सव केला जाते.
नागपंचमीला होतोच पूजा,
हो, मोठी कळ पूर्ण गावभर प्रसाद म्हणून वाटले जाते.
कढई.
हो, कळीचा मोठा प्रसाद पूर्ण गावभर वाटले जाते.
नागपंचमीला त्याचा एक उत्सव पूजा विधी होतो.
हा उत्सव होता, वर्षातून एक वेळा चांगला उत्सव होता तो.
तुमच्या गावामध्ये एक असं ऐकिवात आहे की त्या काळामध्ये महाराज दळण सुद्धा दळाला त्या एका इंजनच्या चक्कीवर यायचे म्हणते, मारवाड्याची चक्की होती.
हो, ते एक टुकटुकी
हा, होती म्हणते.
त्याला टुकटुकी इंजन म्हणत होतो, तिथे यायचे असं मला.
हा, हो काय? हो, गावातूनच समजलं.
हां हां असे लोक माझ्या आजोबाशी बरंचसं घडसण होतं त्यांचं,
जुने जे लोक आहेत. हो, बरोबर.
त्याच्यामुळं आजोबाच प्रसंग सांगत होते.
हो,
मग मला पण कळायला लागलं तेव्हापासून मग मी पण नेहमी जायचं.
बरोबर. अजूनही तुम्ही जाता?
हां, अजूनही आमचं प्रत्येक एक दैवत म्हणून आम्ही लहानुजी महाराजपासून कोणतीही चांगल्या प्रसंगाची सुरुवात तिथून आम्ही करतो. आज
तर अलीकडे एक संस्थांच्या ज्या पद्धतीनं अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ह्या तीन योजना शाश्वत योजना आहेत.
हां हां हां
अन्नदान तर शाश्वत योजनाच आहे. तर त्याच पद्धतीचा आता एक लहानू प्रसादालय म्हणून एक भव्य दिव्य इमारत बांधकाम करण्याचं कार्य संस्थांना हाती घेतलेलं आहे.
इमारत. हां हां
तर सर्व मुलाखतीच्या माध्यमातून मी लहानू भक्तांना अशी एक आव्हान करत असतो की यथाशक्ती फुल नाही फुलाची पाकळी आपण लहानू प्रसादालयाकरता सुद्धा अर्पण केलं पाहिजे आणि आपला मदतीचा हातभार त्या एका मोठ्या कार्याकरता लावला पाहिजे, जेणेकरून एक समाज उपयोगी कार्य आपल्या हातून घडेल आणि नवीन पिढीकरता सोयीचं होईल, येणाऱ्या भक्तांकरता, दूरदूरून येणाऱ्या भक्तांकरता सुविधा तिथे होईल बुवा.
हां हां हां
या दृष्टीनं मी सगळ्या लहान भक्तांना तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून एक यथाशक्ती मदत करण्याचं आवाहन करतो. आणि तुम्ही जे काही तुमच्या जीवन प्रवासातील लहानुजी महाराजांचे अनुभव सांगितले त्याबद्दल मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
धन्यवाद. जय गुरु, जय लहानुजी महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.